बघा विद्यार्थी मित्रांनो, पुढचा प्रश्न. द.सा.द.शे.12.5 दराने एका रकमेची सरळ व्याजाने किती वर्ष मुदतीत तिप्पट रक्कम होईल असा प्रश्न आहे. ओके, यासाठी सूत्र आहे लेकरांनो, एन गुणिला आर बराबर 100 कंसामध्ये पट वजा 1. या सूत्राचा अवलंब करून उत्तरापर्यंत जा. हे एन म्हणजे नंबर ऑफ इयर्स अर्थात मुदत, आर म्हणजे रेट ऑफ इंटरेस्ट. ओके, जो काही दिला असेल तो इथं 12.5% दिलेला आहे. इथं एन काढायचं म्हणून हा एन असाच अर्थात मुदत काढायची, आर आपल्याला 12.5 दिलेला आहे बराबर 100, बरोबर आहे. किती वर्ष मुदतीत तिप्पट रक्कम होईल? पट आहे 3 म्हणून कंसामध्ये 3 वजा 1 सूत्र सांगते त्याप्रमाणे करा. एन गुणिला 12.5 बराबर 100 आणि ही कंसातील प्रोसेस अर्थात वजाबाकी 2. लक्षात आलं तुमच्या? एन गुणिला 12.5 बराबर 100 आणि कंसातले 2 हे दोन पदं एकमेकाला गुणिला आहेत. 100 गुणिला 2 200 होतात सर. आता एनला मित्रांनो एकटं करा, या 200ला हे 12.5 गुणिला असलेले भागीला जातील, गेले सर भागीला. छेदामधलं दशांश चिन्ह घालवायचं म्हणून अंशामध्ये 0 वाढवा. इथं दशांश चिन्हानंतर एक स्थळ आहे, अंशामध्ये 1 0 वाढवा. एन बराबर 200वर 1 0 वाढवला म्हणजे छेदामधलं दशांश चिन्ह चाललं गेलं मित्रांनो. हा भाग द्या, हा भाग 16 जातो लेकरांनो. ओके, म्हणजे आपलं एन म्हणजे काय आलं हो, तर 16 वर्ष. ओके, हे उत्तर मित्रांनो पर्याय क्रमांक ए मध्ये दर्शवलेलं आहे. द.सा.द.शे.12.5 दराने एका रकमेची सरळ व्याजाने किती वर्ष मुदतीत तिप्पट रक्कम होईल? 16 वर्ष. ओके, या गणिताला आणखी सोपं करायचं असेल तर तिप्पट हा शब्द दिला म्हणून अंशामध्ये 200 घ्या. मुदत काढायची असेल तर दिलेला हा जो दर आहे तो छेदस्थानी लिहा आणि भाग द्या. ओके, अशा पद्धतीनं सुद्धा ह्या सोप्या ट्रिकच्या सहाय्यानं तुम्ही करू शकता. याचं सुद्धा उत्तर 16 वर्ष एवढंच येते. ओके विद्यार्थी मित्रांनो, आपल्या परिसरातील विविध स्पर्धा परीक्षा देत असणाऱ्या परीक्षार्थी बांधवापर्यंत माझे व्हिडिओज जरूर शेअर करा आणि स्पर्धा परीक्षेतील प्रत्येक प्रश्नाच्या तयारीसाठी सबस्क्राईब करायला विसरू नका. रामकृष्ण.